वाडी शहरातील किरोली येथे वाडा मनोर रोड येथील हायटेक मैदान येथे पाच दिवसीय चालणाऱ्या आमदार चषक दोन हजार चोवीस टेनिस क्रिकेट स्पर्धेचा आजचा चौथा दिवस आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक एक लाख चोवीस, द्वितीय पारितोषिक पन्नास हजार चोवीस, तृतीय पारितोषिक पंचवीस हजार चोवीस, चतुर्थ पारितोषिक पंधरा हजार चोवीस तर पाचवे पारितोषिक पंधरा हजार चोवीस असे आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आलेली आहेत. या संदर्भात आम्ही आमदार दौलत दरोडा यांचे सुसहाय्यक रोहिदास शेलार यांच्याशी संवाद साधला.
किरण थोरात सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आपलं सुद्धा मनपूर्वक सहर्ष.
दिनांक एक तारखेपासून या वाडा तालुक्यामध्ये शहापूर विधानसभेचे आमदार सन्माननीय दौलतजी दरोडा साहेब यांच्या नावाने आम्ही आमदार चषक स्पर्धा सहा दिवस आयोजित केलेली आहे.
स्पर्धेकरता राहिला. यावेळेस हा फटका चांगला स्ट्रोक, परंतु शेवटच्या क्षणाला चेंडूला स्टॉप मध्ये षटकार चालला होता. बाउंड्री लाईन मध्ये कन्वर्ट जरूर झाला, परंतु दोन धावा आपल्या संघाकरिता वाचवल्या गेल्या. चौकाराच्या मदतीने हा पुढे जाईल.
या स्पर्धेसाठी तालुक्यातून चार दिवस स्पर्धा खेळवल्या जातात.
दोन फक्त बावीस बावीस धावा कशा चांगली टोटल असते, परंतु लक्ष खूप मोठं आहे, मोठं लक्ष आहे.
त्याच्यामध्ये इच्छुक बेचाळीस त्रेचाळीस संघांनी सहभाग नोंदवला. क्रिकेट जे रसिक आहेत ते तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून सतत चार दिवस बघताय की जवळजवळ पहिल्या दिवशी एकवीस हजार लोकांनी बघितली मॅच, दुसऱ्या दिवशी तेवीस हजार लोक लोकांनी बघितली, आज सत्तावीस हजार लोक बघतात.
तर महादेव मोकाशी याने तीन षटकार त्याच्या बॅटमध्ये आले. षटकार हॅट्रिक कंप्लीट केली गेली, तर त्याच्याकरिता
म्हणजे जो वाढता जो आलेख आहे अतिशय चांगल्या पद्धतीने हा स्पर्धा आम्ही आयोजित करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या शहापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने या वाडा तालुक्यामध्ये केलेला आहे.
प्रशांत देशमुख यांच्याकडनं पाचशे रुपयांचे पारितोषिक असणार आहे. बघा आता इथल्या मॅच मध्ये जर जाऊन राहायचं असेल षटकार येणं गरजेचं आहे, परंतु पुन्हा एकदा फुलटॉस बॉल आणि अगदी उंच गेला चेंडू.
या स्पर्धा आयोजित करताना मला वाडा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे सर्व सहकारी अजितदादा गटाचे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलंय.
छोटा गोलंदाज येतो चेंडू खाली. परफेक्ट जजमेंट केलं गेलं, झेल टिपली जाईल. गोलंदाजाला माघारी परतावं लागेल.
त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आणि आमचे जे तालुका अध्यक्ष आहेत सन्माननीय जयेशदादा शेलार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने इथे सुरू आहेत. आम्हाला आनंद होतोय की आम्ही ग्रामीण भागामध्ये या चांगल्या प्रकारच्या स्पर्धा घेऊन एक खेळाडूंना चांगलं व्यासपीठ निर्माण करून देण्याचा प्रयत्न करतोय.
एक पाच मिनिटात निर्णय सांगतो.
ओके, निर्णय लवकरच कळवायचा आहे, परंतु या ठिकाणी खेळायला येतानंतर हे संपूर्ण आयोजन पाहताना आज कसं वाटतंय?
चांगलं आयोजन आहे. याच्या आधी पण मॅच झाली, तिथे पण चांगलं होतं आणि हे पण चांगलं होतं. आणि मागे पण आमची आरपी लायन्स आणि जय शिवराय होती आणि पुन्हा आरपी लायन्स आणि जय शिवराय.
नक्की तुम्हाला सुद्धा बेस्ट ऑफ लक. तर पण टॉस गमवावा लागलाय, जो निर्णय येईल त्याला तुला फेस करायचा आहे, परंतु आज तुला सुद्धा तो प्रश्न विचारू इच्छितो. या मैदानावर खेळताना एकंदरीत हे आयोजन पाहता, हे नियोजन पाहता आणि ही खेळपट्टी विशेषतः हे मैदान कसं वाटतंय?
खूप भारी आयोजन आहे. आम्हाला इथे दरवेळेस खेळायला मजा येते आणि मागच्या वेळेस जेव्हा स्पर्धा होती तेव्हा मी फायनल खेळलो.
नक्की तुला सुद्धा बेस्ट ऑफ लक. के पाटील सर यांच्यापर्यंत आम्ही जातोय. सर, सातत्याने या ठिकाणी ही टुर्नामेंट आपल्याला बघायला मिळते आणि ओव्हरऑल या आमदार चषकाचं आयोजन पाहताना आणि ही लव लखलखती खेळपट्टी, हे लखलखतं मैदान पाहताना आज तुम्हाला कसं वाटतं या ठिकाणी आल्यानंतर?
आमदार चषक दोन हजार चोवीस अतिशय सुरेख अशा प्रकारचे नियोजन. गेल्या दोन चार दिवसापासून इथे होणाऱ्या सर्व ज्या मॅच आहेत त्या अतिशय सुरेख होतात, टफ होतात. आपल्या भागातील खेळाडू सुद्धा कमी नाही हे दाखवण्यासाठी हे जे आयोजन केलेलं आहे त्यासाठी आयोजकांना मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारे जर आयोजन करत आलं तर आपल्या भागातले खेळाडू कुठेही कमी नाही हे आपण निश्चितच दाखवू शकतो. आणि खरंच सुंदर आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.
Thank you so much sir. मी पुन्हा एकदा या ठिकाणी आपणास विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक या.